K N H News twenty-four.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकार उदासीन, अजित पाटील, प्रदेश सरचिटणीस रसपा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकार उदासीन असल्याचा आरोप राष्ट्रीय समाज पक्षाची श्रीरामपूर तालुका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नियोजन प्रसंगी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अजित पाटील यांनी केला. अजित पाटील म्हणाले की, महाराष्ट्रामध्ये रोज आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे. बँका शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी तगादा लावत आहेत. केंद्र सरकारचा अहवाल सांगतो, शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुराचे उत्पन्न अधिक आहे. राज्य सरकारची मानसिकता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची नाही. निवडणुकीपूर्वी दिलेल्या कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, पण शेतकऱ्यांना नको असणाऱ्या शक्तिपीठ महामार्गासाठी सरकारकडे पैसे आहेत. शेतकरी विरोधी सरकार राज्यामध्ये सत्तेत बसले आहे, त्याला उलथून टाकावे लागेल. शेतकरी कर्जमाफीसाठी सामूहिक लढा उभा करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. राष्ट्रीय समाज पक्षाचे श्रीरामपूर तालुका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नियोजन बैठक अजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. येणारे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार असून तालुक्यांमध्ये संघटनात्मक बांधणी करण्यासाठी यावेळी बैठकीमध्ये जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण व नगरपालिका निवड निरीक्षकांची निवड करण्यात आली. तसेच अनेक महिलांनी त्यांच्या उपस्थितीत पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. जिल्हा परिषद गट निरीक्षक निवड गटनिहाय टाकळीभान गट नंदकुमार खेमनर, बेलापूर गट दादा कुसेकर, दत्तनगर गट डॉक्टर सुनील चिंदे, उंदीरगाव गट गणेश रासिनकर, निपाणी वडगाव गट दत्तात्रय कचरे पाटील. तर पंचायत समिती गण निरीक्षक निवड गणनिहाय टाकळीभान गण सटवाजी गाडे, शिरसगाव गण अश्विनी पाचपिंड, बेलापूर गण गोरखनाथ येळे, पडेगाव गण अण्णासाहेब मुंजाळ, दत्तनगर गण सचिन लाटे, उक्कलगाव गण चेतन वडितके, निमगाव खैरी गण वंदना आढाव, उंदीरगाव गण inayat Attar, कारेगाव गण मुन्ना शेख, निपाणी वडगाव गण नंदकुमार खेमनर यांची निवड करण्यात आली. श्रीरामपूर नगरपालिका निरीक्षक म्हणून नंदकुमार खेमनर व सचिन लाटे यांची निवड करण्यात आली. श्रीरामपूर तालुका महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षपदी सुनीता राजेंद्र भाकरे, तालुका सचिवपदी सुनीता दत्तात्रय वाघ व तालुका संपर्क प्रमुखपदी अश्विनी शिवाजी पाचपिंड यांची निवड महिला आघाडी तालुकाध्यक्षा वंदना आढाव यांनी केली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब जुंद्रे, जिल्हाध्यक्ष नंदकुमार खेमनर, ज्येष्ठ नेते डॉक्टर सुनील शिंदे, दत्तात्रय कचरे पाटील, वारकरी व कलावंत आघाडीचे जिल्हाध्यक्ष गोरखनाथ येळे व तालुक्यातील असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कलावंत आघाडीच्या वतीने खंडोबाची पगडी घालून आणि संबळ वाजवत अनोख्या पद्धतीने श्रीरामपूर शहरामध्ये प्रदेश सरचिटणीस अजित पाटील यांचे स्वागत करण्यात आले. K N H news twenty फोरसाठी यासीन सय्यद, श्रीरामपूर.